आजच्या या घंटानाद आंदोलनासाठी उपस्थित आपले सर्वांचेच मार्गदर्शक शिवसेना पार्टीचे तालुका अध्यक्ष मच्छिंदरजी धुमाळ साहेब, त्याचबरोबर आमचे दुसरे मार्गदर्शक नायकवाडी सर, सुरेशजी गडाख, राजूभाऊ कुमकर, विनोदजी हंडे, विकासजी बंगाळ, माझे सर्व युवक सहकारी खांडगे सर. आज खरं तर मच्छिंदर शेठ आपण घंटानाद जे आंदोलन घेऊन आलोय यामध्ये आपण सरकारचे डोळे उघडायचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये आपण तहसीलदारांना निवेदन देणार आहोत आणि प्रशासनाचे आणि सरकारचे डोळे उघडे करायचे, कारण की सामान्य जनता ही आज प्रचंड वैतागली आहे. ज्या पद्धतीने हे सरकार सगळ्या गोष्टी करतंय हे अगदी सामान्य माणसांना अडचणीत आणायचं काम हे सरकार करतंय. त्याच्यासाठी आपण काही मागण्या आहेत त्या आपण आज इथं पत्राद्वारे, निवेदनाद्वारे देणार आहोत. खरं तर मित्रांनो, अनेक वक्त्यांनी सांगितलं आज राज्याची परिस्थिती काय आहे, आज युवकांची परिस्थिती काय आहे, जे आज होतकरू पोरं अभ्यास करू पाहताय त्यांची परिस्थिती काय आहे, शेतकऱ्यांची परिस्थिती काय, महिलांची परिस्थिती काय. आज हे सरकार जातीय वाद, जातीय तेढ निर्माण करून हे सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतंय. आज आपण सरकारचे डोळे उघडे करण्यासाठी आज इथं आलेलो आहे. आज आपण बघतोय शेतकऱ्यांची परिस्थिती, आज सोयाबीनला भाव नाहीये, कापसाला भाव नाहीये, कांद्याला भाव नाहीये. तीच परिस्थिती आज दूध दराच्या बाबतीत झालेली आहे. हे जे काही सामान्य प्रश्न असतील, आज अनेक ठिकाणी आंदोलन होत आहे तरी देखील हे सरकार दुर्लक्ष करतंय खांडे सर. आणि आपण बघतोय आज आपल्या आशा सेविका असतील, थंडीमध्ये त्यांनी आंदोलन केलं तरी देखील या सरकारने त्यांच्यावर दखल घेतली नाही. अनेक प्रश्न आहेत. आज रोहितदादा पवार साहेबांसारखा एक युवक नेता आज ज्याच्याकडे महाराष्ट्र पूर्ण आशेने बघतोय, त्यांनी पुणे ते नागपूर 800 किलोमीटरची पदयात्रा काढली आणि या सरकारचे डोळे उघडायचे प्रयत्न केले, सर्व युवकांना संघटित केलं. जे काही युवकांचे प्रश्न होते, आता माझा मित्र आहे इथं दीपकनी देखील मांडलं का तलाठी भरतीमध्ये काय झालं, हजार हजार रुपये तुम्ही आमच्याकडनं युवकाकडनं घेतले, परंतु काय झालं, पेपर फुटी झाली. आजही देखील ज्यांनी पेपर फुटी केली त्याच्यावर काही कारवाई होत नाहीये. तर आजच्या या आंदोलनात आमची मागणी आहे सरकारकडे, इथून पुढे पेपर फुटी होऊ नये त्यासाठी एक कडक कायदा आपल्या राज्यात झाला पाहिजे. आज आपण बघतोय कॉन्ट्रॅक्ट भरतीची मध्ये त्यांनी GR काढला होता, रोहित दादांच्या मुळे तो GR त्यांना रद्द करावा लागला, परंतु रोहित दादांनी इतरही काही मागण्या केल्या होत्या, MIDC चे प्रश्न असतील तेही देखील त्यांनी अजून त्याच्यावर कारवाई केली नाही. आज आपण बघतोय मित्रांनो, गेल्या 24 तारखेला रोहित पवारांना ईडीची नोटीस आली. आज आपल्याला माहिती आहे का अनेक लोक आज भारतीय जनता पार्टीमध्ये निघून गेलेत, जसं मच्छिंदर शेठनी सांगितलं, परंतु युवक एक आशानी रोहितदादांकडे बघताय आणि भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस असतील आणि त्यांचे सर्व इतर सहकारी असेल त्यांना आता धसकी भरली आहे तर रोहित पवार संघटन करू शकतात. महाराष्ट्राची शेतकरी असू द्या, युवक असू द्या, युवती असू द्या, एक वेगळ्या आशेने रोहितदादांकडे बघताय. कारण की रोहितदादा यांच्यासारखं काही घोटाळे केलेला मधला माणूस नाहीये. स्वतःच्या हिमतीवर त्यांनी व्यवसाय उभे केले, परंतु कुठेतरी काहीतरी छाटूर माटूर काढायचं आणि नोटीस पाठवायची. आज मला फडणवीसांना एकच सांगायचंय आणि मोदींना देखील एकच सांगायचंय, तुम्ही जर छाटूर माटूर जर तुम्ही आमच्या रोहितदादांवर काढणार असतील तर लावा ना चौकशी तुम्ही अदानींची, लावा ना अंबानींची, काय घोटाळा करून ते मोठे झालेत आम्हालाही कळेल. आज मला मित्रांनो तुम्हाला सांगायचंय, ज्या काय आपल्या मागण्या आहेत, आज आपली पहिली जी मागणी आहे तर शेतकऱ्यांची जी काही अतिवृष्टीमुळे जी काही नुकसान झाली आहे त्याला NDFR च्या माध्यमातून त्या नॉर्म्सनुसार 4 पट त्यांना भरपाई मिळाली पाहिजे, ही आपली पहिली मागणी आहे. आपली जी दुसरी मागणी आहे, जी शिक्षकांची मागणी आहे, याच्या आधी ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण इथं मोर्चा घेतला होता, जी 60,000 रिक्त जागा आहेत त्या तातडीने तुम्ही भरल्या पाहिजे. तिसरी आमची जी मागणी आहे का युवकां आज आशेने युवक MPSC परीक्षा देत आहे, तर माझी विनंती आहे का इथून पुढची जी काही सरकारी भरती होईल ती फक्त MPSC च्या माध्यमातून झाली पाहिजे. त्याचबरोबर आज आमचे युवक असतील हे शिक्षणासाठी कर्ज घेता, त्या कर्जावर जे काही तुम्ही व्याज लावता ते तुम्ही केलं पाहिजे. आमच्या शेतमालाला चांगला दर इथं मिळाला पाहिजे आणि दुधाला देखील चांगला दर मिळाला पाहिजे. याच्यामध्ये हे ठळक मागण्या आहेत, या तुम्ही मागण्या मान्य केल्या पाहिजे. दुसरी गोष्ट आहे काही MIDC चे प्रश्न आज बघतो, रोहित दादा असतील तर त्यांच्या तालुक्यासाठी संतभाऊ लढतायत, परंतु अनेक राज्य आहेत जिथे MIDC होऊ शकते, परंतु हे सरकार त्या MIDC करत नाहीये. आमची मागणी काय MIDC झाल्या पाहिजे, आमच्या तालुक्यामध्ये MIDC होणार नाहीये हे आम्ही सांगतोय, परंतु इथं रोजगार उभा करायचा आहे, याच्यासाठी पर्यटन तुम्ही वाढवले पाहिजे. संतुभाऊ इथं MIDC जरी नाही झाली परंतु योग्य पद्धतीने जर इथं पर्यटन वाढवलं गेलं, MIDC पेक्षा जास्त अधिक आपण इथं रोजगार उपलब्ध करू शकतो, एवढी क्षमता आपल्या तालुक्यामध्ये आहे, परंतु हे सरकार ते करत नाही. आमच्या अनेक एक दुसरी एक मागणी आहे का जे काही 2 टायर सिटीज आहे तिथं IT पार्कचं विस्तारीकरण झालं पाहिजे. त्यामुळे आपण थोड्याच वेळात तहसीलदारांना इथं पत्र देणार आहोत. परंतु आज मित्रांनो एक दुसरा प्रश्न जो आपल्या पुढे आलाय का हा भारतीय जनता पार्टी असेल किंवा मोदी सरकार असेल हे चुकीच्या पद्धतीने आपल्या सामान्य माणसाची फसवणूक करताय आणि यांना फक्त आता यांचं ध्येय एकच आहे का येणारी 2024 निवडणूक कशी जिंकता येईल, त्याच्यासाठी EVM चा वापर कसा करायचा, देवाचा वापर कसा करायचा, जातीमध्ये कसा तेढ निर्माण करायची. आज आपण बघतो आज राज्यामध्ये भांडणं चालू आहेत. आमची एक दुसरी एक मागणी आहे का मराठ्यांना तुम्ही आरक्षण द्या, त्याच्यासाठी जे काय लागेल ते करा, 50% वरनं कोटा तो वाढवा आणि इथं जातीय जनगणनेनुसार इथं तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे. आरक्षणाच्या प्रश्नावर आम्हाला तुम्ही भांडून दिले आणि आज युवकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, याच्यावर तुम्ही जर पडदा घालणार असेल तर हे चालणार नाही. आज या महाराष्ट्राच्या सरकारला मला एकच सांगायचंय, जी काय तुम्ही मोदी पट्टी घातली आहे, गुजराती लॉबीची जी पट्टी डोळ्यावर घातली ती पट्टी बाजूला करा. अरे लाज वाटते आमच्यासारख्या युवकांना का आमचा पुरोगामी महाराष्ट्र गुजराती लोक चालवत आहे, हे आम्हाला पटणार नाही. आणि येणाऱ्या 24 मध्ये मी मोदी सरकारला एकच सांगतो, जसं मच्छिंद्र शेट्टी सांगितलं, फडणवीस काय आहेत, वॉशिंग मशीनची पावडर आहे. मोदी कोण आहेत, वॉशिंग मशीन आहे. त्याच्यात जर गेला तर माणूस लगेच धुतला जातो. परंतु ही महाराष्ट्राची जनता असू द्या किंवा मित्रांनो तुम्हाला सांगतो, प्रत्येक राज्यामध्ये तीच परिस्थिती आहे. लोक सुज्ञ झालेत, लोक वाट बघताय का कधी एकदा मतदानाला जाऊ. परंतु मच्छिंद्र शेठ, आपण त्याच्यात आवाज उठवला पाहिजे, कारण की ईव्हीएम जी बनवणारी कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक प्रायव्हेट लिमिटेड, आता त्याच्यामध्ये सुरेश भाऊ 4 जण भारतीय जनता पार्टीचे नेते त्याच्यात बोर्ड ऑफ डायरेक्टर मध्ये घेतले आणि अनेक लोक आता त्याच्यामध्ये चर्चा करतायत का तिथे एक काहीतरी चीप वापरली जाणार आहे आणि त्या चीपच्या द्वारे तुम्ही कुठेही मतदान द्या, मतदान कोणाला जाईल, मोदींना जाईल. आज मोदींना फक्त हे ब्रँड बनवायचं काम करताय मित्रांनो. आज राम मंदिराची पूजा झाली, आम्हाला आनंदच आहे, परंतु मोदींना काय वाटलं नाही का तिथं अनेक लोक आहेत, तुम्ही बाकीच्यांनाही तिथं घेऊन जायला पाहिजे होतं, फक्त स्वतःचा ब्रँड एक रे चलो रे, ही जी काय मोदींची पद्धत आहे ही चुकीची आहे आणि मोदींना ब्रँड बनवलंय. राजू भाऊ, आज जर आपल्याला एखादं पद मिळालं, आपल्याला जर एखादं पद मिळालं तर आपले मित्र कंपनी येतात, परंतु गोपू भाऊ मला तू सांग का मोदी पंतप्रधान झाला तर त्याचा एक तरी मित्र आला का त्याचा सत्कार करायला? याला मित्र नव्हते. आज सुरेश शेठ सामाजिक काम जर करतात आणि आज याच्यापूर्वी ते व्यवसायात होते, तर अनेक लोक सांगू शकतात का सुरेश शेठकडनं आम्ही मोटरसायकल घेतली, आम्ही त्यांच्या दुकानात गेलो, परंतु मोदीकडे कोण असा माणूस आहे जो म्हणतो का मोदीचा चहा आम्ही पिलो? अहो काहीतरी तुम्ही आमच्या लोकांच्या डोक्यामध्ये वेगळं तुम्ही बिंबवताय, ब्रँड करताय. परंतु मित्रांनो सांगतो, जसं मच्छिंदर शेट्टी सांगितलं, इथे त्यांना संविधान बदलायचंय. येणाऱ्या 2024 मध्ये सरकार आणून ते आपलं जे काही कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यात बदलतील. आणि एका वक्त्याने सांगितलं का ही शेवटची निवडणूक आहे. खरंच मित्रांनो, जर ह्या मोदी सरकारला जर आपण ह्या देशातनं हद्दपार केलं नाही तर तुम्हाला सांगतो ह्या निवडणुका देखील बंद होतील. अनेक समस्या आहेत. आता थोड्याच वेळात आपण निवेदन देणार आहोत. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आलात. या माध्यमातून मी तहसीलदार साहेबांना एकच विनंती करतो का आता आम्ही भरपूर घंटा वाजवले, शहरातनं प्रचंड मोठ्या आवाजात घंटा वाजवत इथं आलो. सगळे व्यापारी विचारत होते का घंटा वाजवतोय, तर आम्ही त्यांना म्हटलो सरकार जागाच होत नाही, ते सगळं मोदीचेच अजेंडा आणि त्यांचाच प्रोग्राम करण्यात व्यस्त आहे. त्यामुळे आज प्रशासनाला विनंती आहे का तुम्ही देखील सामान्य कुटुंबामधून स्पर्धा परीक्षा देऊन तुम्ही आज पुढे आलेत. अनेक तरुण आहेत, ही भविष्याची तरुणांची जी आपली पिढी आहे ही उद्ध्वस्त होईल. त्यामुळं याला उद्ध्वस्त न होऊन देण्यासाठी, या सरकारचे डोळे उघडण्यासाठी आज आम्ही इथं आलोत. आमचं निवेदन घ्या आणि सरकारला जे काय आमच्या मागण्या आहेत त्या तुम्ही पोहोचवा याचं. आणि पुन्हा एकदा सर्वजण आले त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.